पोटामध्ये प्रचंड जळजळ, आंबट गुळण्यावरती येतं, घशाला जळजळ होते, तोंड येते वारंवार, अशा वेळेला ताक पिऊन चालेल का? मित्रांनो, प्रत्येक जण ताक थंड आहे असं समजून ताक पित असतो, पण ताक हे थंड नाही, ताक हे पित्त वाढवतं. पण तरीसुद्धा जर याच्यामध्ये तुम्हाला ताकाचं सेवन करायचं असेल तर सिंपल, या ताकामध्ये तुम्हाला फक्त साखर टाकायची आहे आणि साखर टाकून ती चांगल्या प्रकारे ढवळून ते ताक जर तुम्ही घेतलं तर तुमचं पित्तामुळे जो त्रास होत आहे तो कमी व्हायला मदत होणार आहे. पण एक लक्षात घ्या, तुम्हाला जर पित्ताचा त्रास असेल तर या ताकाचं प्रमाण कमी ठेवा. हा जो ग्लास भरून दाखवत आहे मी, एवढं घेऊ नका, फक्त अर्धा ग्लास घ्या आणि त्याच्यामध्ये साखर टाकून घ्या. पित्तामुळे जे पोटाचे त्रास होतात ते कमी व्हायला मदत होते. आणि विशेष करून हा जो ताक असतो ना, जर पित्तामुळे पोटात जळजळ होते, आंबट गुळण्या येत आहेत आणि भूक लागत नाही, त्यावेळेला हा उपाय अतिशय चांगला.